महापुराण कथेला. मित्रांनो, आजची तारीख आहे 15 जानेवारी. सर्व शिवभक्तांना अगोदर माझ्याकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पंडाल दाखवणार, म्हणजे बाबाचं स्टेज दाखवणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ मी सर्वात अगोदर सांगतो, हा व्हिडिओ मी लाईव्ह केलेला आहे आणि आजची तारीख आहे 15 जानेवारी. आणि मित्रांनो, उद्यापासून शिवमहापुराण कथेला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, बघू शकता मित्रांनो पंडाल. आजची तारीख आहे 15 जानेवारी. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ मी लाईव्ह केलेला आहे. सर्वांना अगोदर सांगतो, मी हा व्हिडिओ लाईव्ह केलेला आहे मित्रांनो. आजची तारीख आहे मित्रांनो 15 जानेवारी 2023. बघू शकता मित्रांनो, तरी पण अजून पण काम चालू आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका मित्रांनो. हा पहिलाच व्हिडिओ मित्रांनो आजचा 15 जानेवारीचा मित्रांनो. मित्रांनो, त्यासाठी सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बाबाची स्टेज पण दाखवणार आहे. सर्व शिवभक्तांना हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. बघू शकता मित्रांनो, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी बघू शकतात मित्रांनो. लाईव्ह मित्रांनो, तुमच्यासाठी लाईव्ह केलेला आहे मित्रांनो मी ना हा व्हिडिओ, तर शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, अजून पण काम चालू आहे मित्रांनो, पंडालचे अजून पण काम चालू आहे. 4-5 दिवसापासून लगातार काम चालू आहे मित्रांनो, परंतु अजूनपर्यंत काम झाले नाही. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी बाबाचं स्टेज दाखवणार आहे, म्हणून म्हणतो मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह मित्रांनो बघू शकतात, भरपूर शिवभक्त आलेले. आपण शिवभक्तांना पण विचारू, तुम्ही कुठून आले, काय आले. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. बघा मित्रांनो, आलो आपण जवळच आलो होता बाबाच्या स्टेजवर. हे बघा मित्रांनो, इकडे सर्व शिवभक्तांना हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यं. बघू शकता मित्रांनो, भरपूर भक्त पण आलेले इथे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा फक्त, एवढीच विनंती तुम्हाला सर्वांना. बघू शकता मित्रांनो, भरपूर शिवभक्त आले, भरपूर गर्दी झालेली आहे. अजून अजून मग पंडाल भरपूर खाली. हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा मित्रांनो. हे बघा, जागा सांभाळली भरपूर जणांनी.
मित्रांनो, मी तुम्हाला पंडाल दाखवतोय, पंडाल म्हणजे स्टेज दाखवतोय मित्रांनो बाबाचं, सॉरी. आणि सर्वांनी जागा सांभाळली मित्रांनो, बघा सर्वांनी जागा सांभाळून ठेवली. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला बाबाचं स्टेज दाखवणार आहे मी, बाबाचे स्टेज दाखवणार आहे. अजूनपर्यंत मित्रांनो अजून पण बाबाच्या स्टेजचे काम झाले, अजून काम झालेले नाही मित्रांनो बाबाच्या स्टेजचं. हे बघा मित्रांनो, चाळीसगाव शिव महापुराण कथेची बाबांची स्टेज मित्रांनो बघू शकतात. एकदम जवळ आलोय मित्रांनो आपण स्टेजच्या, खूपच जवळ आलोय. हे बघू शकता मित्रांनो बाबाचं स्टेज. मित्रांनो, कमेंटमध्ये पटपट पटपट श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ बरोबर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा, क्वालिटी क्वालिटी. हे बघा मित्रांनो, अजून जवळ जाऊ आपण, जवळ गेलेलो मित्रांनो आपण बाबाच्या स्टेज जवळच, एकदम जवळ आहे बाबाच्या स्टेज जवळ. हे बघू शकता मित्रांनो चाळीसगाव येथील बाबांचं स्टेज. अजून पण काम बाकी वाटतं स्टेजचं आहे ना, भरपूर भरपूर लेट झालं म्हणजे थोडं.
पुष्कळ पुष्कळ पुष्कळ, काहीच झालं नाही, काहीच झालं नाही, काहीच झालं नाही, भरपूर
हां
आज दिवसभरातून चांगलं काम होईल.
काम.
हा ना, काही काही नाही केली त्यांनी जास्त, एवढी भरपूर लेट काम झाली.
नाही नाही, लेट कशाला होईल, बरोबर टायमात होईल ते सगळं सगळं त्यांची आखलेले कामात.
काय करतील ते बरोबर.
नाही ना, पण भरपूर काम, भरपूर टाईम होऊन गेला आता. का बाबा, कलश यात्रा आहे ना, कलश यात्रा आहे का
हां,
नाही नाही, कलश यात्रा नाही.
केव्हा केव्हा?
आज?
आज आहे?
आहे का बाबा, तुम्हाला विचारतो मी.
नाही, मी ऐकलंय पण आपल्या शिवाजी पुतळ्यापासून येणार आहे,
नाही, मी पण ऐकलं.
असं आहे.
बघू शकता मित्रांनो बाबाचं स्टेज, अजून पण काम बाकी मित्रांनो.
बाबांना घेऊन येणार आहे.
आजची तारीख 15 जानेवारी, उद्यापासून शिवमहापुराण कथेला सुरुवात होणार आहे मित्रांनो. बघू शकता अजून पण काम बाकी मित्रांनो. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, बघू शकता तुम्ही मित्रांनो इकडे आस्था चॅनलवाल्यांची हे आलेले बघू शकता, भरपूर मोठं पंडाल आहे मित्रांनो, बघू शकता.
मला आमची कंपनी बाया आल्या होत्या, महाराजांनी दर्शन दिलं.
तुम्हाला
बापू कुठे गेलं त्यांनी सांगता.
असं आहे.
किती प्रमाणामध्ये शिवभक्त आलेले हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. हे VIP जागा बरं का, ही VIP जागा आहे आणि इकडं सर्व शिवभक्तांची जागा इकडे बघू शकता मित्रांनो. तिकडे पण पंडाल आहे. या ही जी जागा दिसते मित्रांनो तुम्हाला मोकळी, ही पूर्ण VIP लोकांसाठी, VIP लोकांसाठी.
व्हिडिओ जर बरोबर दिसत नसेल तर मित्रांनो कमेंटमध्ये म्हणजे मित्रांनो व्हिडिओ जर बरोबर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा बघा. हे बघा मित्रांनो, का हो भरपूर एवढे जण नाही आले तरी पण आहे ना, संध्याकाळपासून गर्दी ना इकडे बघू शकता मित्रांनो. हे बघा मित्रांनो बाबाचं स्टेज एकदम जवळून मित्रांनो. हे बघू शकता बाबाचं स्टेज. श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका मित्रांनो कमेंटमध्ये. अजून खूपच कमी लोक आले मित्रांनो, खूपच जास्त गर्दी नाही झाली अजूनपर्यंत. आता थोडी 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 गर्दी होती, तरी पण जास्त चांगलीच गर्दी झाली, थोडी थोडी जास्त गर्दी झाली मित्रांनो, जास्त गर्दी. हे बघा खूपच पंडाल खाली, अजून खूपच प्रमाणात खाली पंडाल आहे. लाईव्ह 15 जानेवारी मित्रांनो. तिकडे बघू शकतो आपण, तिकडे जाऊ आपण पण पोहे खाऊ. शिवभक्तांसाठी नाश्ता आलेला आहे मित्रांनो. तर चला, खूपच पॅक पद्धतीने करेल बघू शकता मित्रांनो. चाळीसगाव येथील शिवमहापुराण कथा लाईव्ह दाखवतो मी तुम्हाला, लाईव्ह लाईव्ह नाश्ता आलेला आहे मित्रांनो शिवभक्तांसाठी. चला आपण नाश्ता खाऊ. नाश्ता आलेला आहे मित्रांनो शिवभक्तांसाठी, बघू शकता तुम्ही. आपण अगोदर नाश्ता घेऊ, आता नाश्ता घेणार आहे आपण. हे बघा पोहे आलेले नाश्त्यासाठी शिवभक्तांसाठी.
अजून जेवण 12-1 वाजता.
व्यवस्थित ठेवलं का? बॉटल भरली?
द्या बरं आपल्याला.
फुल भरून घे ना.
ओ झालं.
चम्मच टाकून घे प्लास्टिकचे दोन.
हो दादा, दादा.
ठेवू का मग? औषधांची पिशवी आहे का बघ.
आगे से आना, आगे से आना.
ठेवू का?
बस बस.
उलटा हो रे भंडारी.
हे बघा मित्रांनो, सकाळी सकाळी शिवभक्तांसाठी नाश्ता आलेला आहे. नाश्ता खाऊ आपण. बघा मित्रांनो किती गर्दी, म्हणजे जास्त गर्दी नाही झाली मित्रांनो अजून पण. आजची 15 जानेवारी तरी पण जास्त गर्दी नाही. हे बघा नाश्ता आलेला आहे. मित्रांनो कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. शिवभक्तांसाठी नाश्ता आलेला आहे मित्रांनो. चला आता नाश्ता खाऊ मित्रांनो. तुमच्यासाठी लाईव्ह केलेलं आहे मित्रांनो, पण एक पण कोणीच कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहित नाही मित्रांनो. कंटाळा करू नका श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला. बघा भरपूर जणांनी जागा सांभाळून घरी गेलेली. हे बघा, हे ज्या ठरलेले मित्रांनो, ही पूर्ण जागा सांभाळली. हे बघा मित्रांनो किती जागा भरपूर मोकळी, जास्त गर्दी नाही अजून, खूपच खाली पंडाल आहे. तर चला मित्रांनो आता मी नाश्ता करतोय. अगोदर आता मी नाश्ता करून घेतो.